चमचासन. सबसे पहले सीधे खड़े हो जाइए, मुंह पर भोलापन और आंखों में मक्कारी लाइए। फिर क्रमशः भोलापन को दीनता में बदलिए और मक्कारी को चाटुकारिता में परिवर्तित कीजिए। अब टांगों को सीधा रखकर धीरे धीरे झुकते हुए नासिका को जमीन पर पहले से रखे हुए जूतों पर रगड़िए और गहरी गहरी श्वास लीजिए। कोहनियों को पेट से सटाकर दोनों हाथ जोड़कर प्रणाम की मुद्रा बनाइए।
नमस्ते मैडम.
जब तक जूते हटा ना लिए जाएं तब तक सीधे खड़े मत होइए। प्रारंभ में इस आसन में कठिनाई होती है और स्वाभिमान आड़े आता है, किंतु एक सप्ताह के निरंतर अभ्यास से स्वाभिमान का सत्यानाश हो जाएगा और साधक एक सुयोग्य चमचा बनकर आशातीत लाभ उठा।
त्यानंतर घ्यायचं. चला, आपले महाराष्ट्राचे खरे खोरे पालक आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे.
पवार जुम करो, जुम करो, जुम करो.
जो काही आता भाडखाऊ जनता पक्ष आहे, हो मी BJP ला भाडखाऊ जनता पक्षच म्हणतोय.
काय रे ही तुझी भाषा?
हो मी BJP ला भाडखाऊ जनता पक्षच म्हणतोय.
ते असं म्हणतात, गाढवाची अंगी चंदनाची उटी, राखेसवे भेटी केली तळे. म्हणजे गाढवाला जर चंदनाची उटी लावली तरी तो उकिरड्यात जाऊनच राख अंगाला लावून घेणारच.
जय आयाराम. सगळे आयारामांची मंदिरं बांधतायत, सगळे आयाराम. कारण काय,
चिडल्यानं काय होतं माहितीये ना, हा छोटा मेंदू आहे ना मोठ्या मेंदूवर आदळतो, त्यातून स्पंदनं बाहेर पडतात, मन भ्रष्ट होतं, मनात अविचार येतात.
अरे उद्धव, ज्यावेळेला पक्ष फुटला त्यावेळेला गटनेता बदलायचा वेळाला, कारण EKNATH SHINDE गटनेते होते. दादा, गटनेता कोणाला करायला हवं होतं? मनापासून सांगा, कोणाला करायला हवं होतं?
जली ना तेरी भी जली ना.
विधानसभेमध्ये आज कोणाचा आवाज आहे? पक्षानं मला गटनेता केलं नाही, पक्षानं मला गटनेता केलं नाही, पण गटनेता केलं नाही म्हणून मी कधी भाष्य केलं
नाही.
कधी तोंड उघडलं
नाही.
कधी नाराजी व्यक्त केली
नाही.
कधी सभागृहामध्ये संघर्ष करायचा थांबवला
नाही.
थांबवला काय संघर्ष करायचा?
नाही.
त्यांच्या विरोधात बोलायचं थांबवलं
नाही.
मला केला नाही.
इतना लाइफ खराब हो गया है, इतना लाइफ खराब हो गया है मेरा.
THACKERY साहेबा, THACKERY घराण्याची कुठेही एखादी फॅक्टरी मला माहीत नाही.
अच्छा.
कुठेही एखादा कारखाना त्यांचा आहे मला माहीत नाही.
ठीक आहे.
त्यांचा एखादा व्यवसाय कुठे आहे मला माहीत नाही.
ठीक आहे.
उद्धव ठाकरेंचा फोटोग्राफीचा छंद आहे, पण स्टुडिओ मला कुठे दिसत नाही.
अच्छा.
त्यांच्याकडे प्रॉपर्टी आली कुठून, त्याचा खुलासा हा पहिल्यांदा ठाकरेंनी करण्याची आवश्यकता आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मार्गदर्शन करतील. तत्पूर्वी सर्वांनी एक घोषणा द्यायची. अखंड हिंदुस्थानाचे कैवारी,
क्या बात कर रहे हैं?
प्रबोधनकार सुपुत्र, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदू धर्मरक्षक.
कब हो गया ये? कब हुआ कब?
तमाम शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख, आधारस्तंभ प्रमुख, आधारस्तंभ, शांत संयमी नेतृत्व, अख्ख्या महाराष्ट्रात ज्यांचा बोलबाला आहे असे विरोधकांना चारी मुंड्या चीत करणारे.
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है. छी छी छी, आंखें देखो, नीयत में खोट साफ नजर आता है.
SHIVSENA पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा.
काय बाई सांगू, कसं ग सांगू, मलाच माझी वाटेल.
उद्या narendra modi जेव्हा पुन्हा पंतप्रधान होतील तेव्हा पाकिस्तान जगाच्या नकाशावर राहणार नाही, अशा प्रकारचे ज्वलंत नेतृत्व या देशाला लाभलेलं आहे. आंधी नहीं तूफान है modi, आंधी नहीं तूफान है modi, हिंदुस्तान की जान है modi, हिंदुस्तान की जान है modi.
महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे modi जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे.
तू कुत्ते का पिल्ला है, कुत्ता है तू कुत्ता.
विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही, सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो.
पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात.
तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व.
आम्हाला शिकवायची गरज नाही.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले तर ते आदर्श होते असं ते म्हणाले.
ते पण आता नेहमी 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 ते औरंगजेब काढण्यात काय अर्थ नाही.
यही नहीं, अभी और सुनिए.
रोज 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 औरंगजेबाच्या कबरीवर गेले, औरंगजेबाच्या कबरीवर गेले.
काय करायचं?
ते टुरिस्ट प्लेस आहे आपल्या इथलं.
ये फंस गया सीएम.
सगळे आता जात होतो ना तुम्ही लहानपणी, आम्ही ट्रिपला गेलोच आहे ना तिथं. तर नाही गेलं सांगा बरं, कोण नाही गेलं याच्यातलं बसलं तर. याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकदा सुस्पष्ट भूमिका मांडलेली. तीच ते औरंगजेबाची कबर, तीच ती औरंगजेबाची कबर, तिच्या गेलं, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. औरंगजेब प्रिय आहे, बरोबर आहे ना?
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
86 साली त्यांनी औरंगाबादला भाषण केलं की मी पुन्हा काँग्रेसमध्ये गेलो तर मला चपलेनी मारा, आणि चौथ्या दिवशी ते काँग्रेसमध्ये गेले. तेव्हा कोणी म्हणलं नाही राजकारणाचा स्तर प्रचंड घसरलाय, कोणीच म्हणलं नाही असं. का म्हणलं नाही मला माहीत नाही, पण नाही म्हणले. मग जर सत्तेसाठी शरद पवार स्वतःचा पक्ष काढून वसंतदादांना पदावरून काढू शकतात, तर मग सत्तेसाठी उद्धव ठाकरे गेले तर काय हरकत आहे? पण शरद पवारांनी जे कारण दिलं तेच उद्धव ठाकरे आज देत आहेत. ते काय म्हणतायत, भाजपचं हिंदुत्वच वेगळी आहे. आम्ही बाबरीच्या वेळेला शिवसैनिक बाळासाहेब म्हणले होते, शिवसैनिकांनी पाडले असेल तर आम्हाला अभिमान आहे, पण काँग्रेसच्या बरोबर दोन मुख्यमंत्री आल्यावर ते तसं म्हणत नाहीये. आता त्यांच्या भाषणात पण हिंदू शब्द गायब झालाय, आणि त्याचं कारण काय? तर इतकं काही खराब झालं वगैरे असं मला वाटत नाही. हे समजून घेण्याचा प्रश्न आहे की राजकारण हे
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
मी 3000 साली तुम्हाला प्रत्येकाला चंद्रावरती घर देईन.
कसं काय सुचतं या लोकांना?
2047 मध्ये बघा, तुम्हाला सगळ्यांना मी घरं देणार.
कुठे ट्रेनिंग मिळतं या लोकांना?
अब देखो 2050 में तुम्हाला कापूस लावायला शेतीत जावंच लागणार नाही, घरामध्येच तुमच्या कापूस नळातूनच कापूस येईल.
कुठे कार्यशाळा यांची आहे?
जागतिक बाजारपेठेमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला हमी भाव सोडा, त्याच्यापेक्षा त्याचा फायदा करून देणारा भाव कसा मिळेल ह्याची योजना मी आखत होतो.
इतक्या जलद गतीनं फेकाफेक करणारा माणूस या जगात दुसरा जन्माला आला नाही, तो भारतात जन्माला आला. एक स्पेशल भारतरत्न, विशेष भारतरत्न पुरस्कार द्यायला पाहिजे.
अरे उद्धव.
मित्रांनो, आमची ही उबाठाची हास्यजत्रा मालिका तुम्हाला कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. 2024च्या लोकसभा निवडणुकांचा महाराष्ट्रातला पाचवा टप्पा पूर्ण झालेला आहे. मुंबईसह राहिलेल्या सर्व 11 लोकसभा मतदारसंघांचं मतदान पूर्ण झालं आहे आणि आता वेगवेगळ्या वृत्तवाहिन्या अंदाज बांधत आहेत की महायुतीला किती जागा भेटणार, महाविकास आघाडीला किती जागा भेटणार.
आपण मात्र कुठलाही अंदाज लावायचा नाही. आपण वाट बघायची 4 जूनची आणि 4 जूनपर्यंत लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दौऱ्यान या सगळ्या नेत्यांनी काय भाषणं केलेली आहेत, काय विधानं केलेली आहेत, काय वक्तव्य केलेली आहेत, ती जरा अनोख्या ढंगामध्ये आपण अनुभवत जाऊया. धकाधकीच्या जीवनात ताणतणावामध्ये थोडासा विरंगुळा आणि मनोरंजन हे गरजेचंच आहे, नाही का? म्हणून तर आम्ही ही उबाठाची हास्य जत्रा सुरू केलेली आहे, जिला तुमचा अत्यंत उत्तम असा प्रतिसाद आहे. हा प्रतिसाद आणखी वाढवा. व्हिडिओ जर आवडत असेल तर तो जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंचची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. महाप्रपंच प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तुमचं नेहमी मिळणारं प्रेम आणि पाठिंबा हीच आमची ऊर्जा आहे. मित्रांनो, उबाठाच्या हास्य जत्रेबद्दल तुम्हाला जर काही लिहायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी उतावीळ झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.